मागील 10 वर्षामध्ये आपण बघायला गेलं तर मोदी सरकारचा कार्यकाळ हा शेतकऱ्यांसाठी, विशेषतः शेतकऱ्यांसाठी अत्यंत वाईट ठरलेला आहे.
आज या ठिकाणी जनाधार काँग्रेसला वाढलेला दिसतोय. किमान त्यांच्याकडे एक डझनभर नेते आहेत. अशी परिस्थिती असतानाही आज ते बॅकफूटवर आहेत.
2 महिन्यापूर्वी चव्हाण साहेबांनी जो काँग्रेस पक्ष सोडून भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला आहे, तो जनतेला आवडलेला नाही.
मोदी साहेबांनी जे एके ठिकाणी असे म्हणले आहे की
गल्ली ते दिल्लीपर्यंतचे प्रश्न जे होते माझ्यामते तर 10 वर्षामध्ये जेवढे जेवढे 70 वर्षामध्ये प्रश्न सुटले नाही तेवढे या 10 वर्षामध्ये सुटले. गेल्या वेळेस जे 2014ला जेवढे वादे केले तेवढे संपूर्ण आजपर्यंत वादे केले, पूर्ण केलेले आहेत. 3 टाक्याचं काम होतं, नंतर ashok chavan साहेबांनी 5 टाक्याचं आणलं.
की आमच्या जिल्ह्याची ओळख हे सर्व देशामध्ये बंद पडलेल्या उद्योगांचं जिल्हा म्हणून हे ओळख निर्माण झालेली आहे.
आता काल परवाची 750-800 कोटी रुपयाची नळ योजना असेल, ती योजना सामान्य लोकांसाठीच आहे ना, ती योजना थोडीच असे याच्यासाठी.
नमस्कार, मी धनंजय सोळंके, Max Maharashtra च्या जनतेचा जाहीरनामा या कार्यक्रमात जगभरातील रसिक प्रेक्षकांचं मी स्वागत करतो. प्रामुख्यानं कालच्या तारखेमध्ये 5 वाजता दुसऱ्या टप्प्यातील लोकसभा निवडणुकांच्या ज्या प्रचार तोफा आहेत त्या थंडावलेल्या आहेत. मात्र या एकूण निवडणूक प्रक्रियेमध्ये कोणते मुद्दे चर्चिले जायला हवे होते, कोणते चर्चिले गेलेत, याविषयी सामान्य जनता, पत्रकार, त्याच पद्धतीनं वकील, डॉक्टर व सर्वसामान्य लोकांना नेमकं काय वाटतंय हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या जनतेचा जाहीरनामा या कार्यक्रमातनं करणार आहोत. आपल्यासोबत nanded loksabha मतदारसंघातील पत्रकार, शेतकरी मित्र वगैरे हे सगळे सोबत आहेत. त्यांना नेमकं काय वाटतंय हे आपण प्रामुख्यानं जाणून घेणार आहोत. काय वाटतंय, लोकसभा निवडणुकांच्या ह्या प्रचार तोफा आहेत त्या थंडावलेल्या आहेत, मात्र एकूण जी निवडणूक प्रक्रिया आहे या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये कोणत्या गोष्टींची चर्चा व्हायला हवी होती आणि कोणत्या गोष्टींवर चर्चा झाली, सर्वसामान्यांचे प्रश्न या ठिकाणी चर्चेला गेलेत काय, सुशिक्षित बेरोजगारांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, उद्योगाचे प्रश्न असतील, या सगळ्या गोष्टींवर या निवडणुकीमध्ये चर्चा झाली का, काय वाटतंय?
खरं पाहिलं तर मागील 10 वर्षामध्ये आपण बघायला गेलं तर मोदी सरकारचा कार्यकाळ हा शेतकऱ्यांसाठी, विशेषतः शेतकऱ्यांसाठी अत्यंत वाईट ठरलेला आहे. सरकारने बळजबरीने 3 कायदे आणायचा प्रयत्न केला शेतीसंदर्भात, ते कायदे शेवटी त्यांना रद्द करावे लागले. जे काही वर्षभर दिल्लीमध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन चाललं त्याच्यामध्ये 700 शेतकऱ्यांना हुतात्मे पत्करावं लागलं. त्या व्यतिरिक्त आज जी काही शासनाची जी काही धोरणं आहेत आयात आणि निर्यातीची, आपण जर बघायला गेलं तर मागच्या 10 वर्षामध्ये जी आयात आहे ती जवळपास दुप्पट वाढलेली आहे आणि त्या प्रमाणात जी काही निर्यात शेतमालाची ती वाढलेली नाही आहे. याचा परिणाम असा झाला आहे की बाहेरून येणाऱ्या मालामुळे शेतकऱ्यांचे जे काही शेतमालाचे दर आहेत, देशांतर्गत दर आहेत, ते पडलेले आहेत आणि जे शेतकऱ्यांचं एकूण जे उत्पन्न वाढायला पाहिजे होतं, मोदी सरकारने जी घोषणा केली होती की आम्ही 2022पर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू, ते उलटं दुप्पट होण्याच्या ऐवजी अर्ध्यावर झालं. याचं उदाहरण म्हणजे 10 वर्षापूर्वी सोयाबीनचा भाव 4,500 रुपये होता आणि आजही तो सोयाबीनचा भाव 4,500च आहे. त्या व्यतिरिक्त जर बघायला गेलं तर महत्त्वाचा प्रश्न आहे ग्रामीण भागातील जी काही हे आहे तरुणांची बेरोजगारी आहे, त्याच्यावरही सरकार पूर्ण अपयशी ठरलेलं आहे. पण सरकारने फक्त या विषयाकडे साफ दुर्लक्ष करून जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, जातीय मुद्दे पुढे केले आणि जातीय मुद्दे आणि भावनिक मुद्दे, राम मंदिराचा मुद्दा पुढे करून मतं एकवटण्याचा प्रयत्न केला आहे. पण मला वाटतं की लोक आज पूर्ण जागृत झालेले आहेत आणि आजची जी निवडणूक आहे ती खऱ्या अर्थानं लोकशाहीची निवडणूक होईल असं वाटायला लागलं, कारण ग्रामीण भागातून आणि थोड्याफार प्रमाणात शहरी भागातून सुद्धा BJPचे जे काही चुकीचे धोरण आहेत त्याच्याविरुद्ध लोकांचा रोष प्रकट होताना दिसतोय.
एकूण निवडणूक प्रक्रियेमध्ये जे काही पोर्टफोलिओ असतो प्रत्येक पक्षाचा, जो जाहीरनामा मांडला जातो, त्या जाहीरनाम्यामध्ये कोणत्या गोष्टी अपेक्षित होत्या, कोणत्या पक्षांना त्या मांडण्याचा प्रयत्न केला अथवा नाही केल्या, कोणत्या गोष्टी प्रभावी वाटल्या तुम्हाला या दरम्यान?
प्रामुख्यानं शेतीच्या बाबतीत बोलायचं झालं तर मागच्या 10 वर्षामध्ये जवळपास जी काही आंदोलनं झाली, शेतकरी आंदोलनं झाली, ती प्रामुख्याने मिनिमम सपोर्ट प्राईस याचा कायदा म्हणजे जो काही हमीभावाचा कायदा यावा याच्यासाठी झालेली आहेत. आणि BJPनं किंवा BJPने या त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये हा कुठलाच विषय घेतलेला नाही. शेतीविषयी त्यांनी पूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे. थोड्याफार प्रमाणात काँग्रेसनी जो काही स्वामीनाथन आयोगाची शिफारसी स्वीकारण्याचा मुद्दा घेतलेला आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त जो काही रोजगाराचा मुद्दा होता, नोकऱ्यांचा मुद्दा होता आणि शेतीच्या बाबतीत महत्त्वाचं बघायला गेलं तर कर्जमाफीचा मुद्दा होता, तो काँग्रेसने काही प्रमाणात घेतला आहे, जो की BJPने पूर्ण सोडलेला आहे.
नक्कीच या निवडणुकांमध्ये ज्या गोष्टीवर चर्चा व्हायला होती त्या गोष्टीवर न होता इतर गोष्टीवर मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. मी बोलण्यापेक्षा मतदार जो आहे, पत्रकार जे आहेत त्यांना या दरम्यान काय वाटलं नेमकं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. आपण पत्रकार म्हणून ग्रामीण भागात फिरता, गेल्या 25 ते 30 वर्षाची आपली पत्रकारिता आहे. या निवडणुकांमध्ये प्रभावी मुद्दे कोणते ठरले, प्रामुख्यानं ग्रामीण भागातील जनतेला काय अपेक्षा होती आणि कोणत्या पद्धतीने हे प्रश्न चर्चेला गेलेत, काय वाटतंय?
आता नांदेड जिल्ह्याच्या बाबतीत आणि नांदेडच्या बाबतीत पाहायला गेलं तर मागच्या या 10 वर्षाच्या काळात म्हणजे जे भाजपचं सरकार आहे या काळामध्ये वेगवेगळ्या या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी असेल, शेतकऱ्यांसाठी असेल किंवा सामाजिक न्यायाच्या भूमिका असतील अशा घोषणा झालेल्या आहेत. भ्रष्टाचार मुक्त करणे, त्याचबरोबर सगळ्याला खात्यामध्ये 15 लाख देणे, पण अशा कोणत्याही गोष्टी दृष्टीपथात किंवा लोकांच्या पदरात काही पडलेल्या नाहीत. आणि नांदेड जिल्ह्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर ही इलेक्शन हे जे निवडणूक होते नांदेडची, तर नांदेडची निवडणूक हे या ठिकाणचे नेते ashok chavan हे नुकतेच या निवडणुकीपूर्वी भाजपात गेले आणि जे काँग्रेस पक्षाशी त्यांनी काडीमोड केला आणि हे एकंदरीत त्यांना गावोगाव येऊ दिलं जात नाही, गावात प्रवेश नाही, त्यांनी जाऊ नये ना गावात, लोकांच्या भावनेचा ते आजही कदर करत नाहीत, असे मुद्दे आहेत. लोक या ठिकाणी खूप भावनिक झालेले आहेत, तर त्यांचे प्रश्न सुटलेले नाहीत, त्यांच्या अडीअडचणी सुटलेल्या नाहीत आणि उलट पक्षांतर झालेलं हे या ठिकाणच्या लोकांना अजिबात पटलेलं नाही. उलट या ठिकाणचा मतदार हा या वेगवेगळ्या राजकारणाचा हा बळी पडलेला आहे आणि त्याच्यातून हे स्वतंत्र विचार करतोय, वेगळी वाट निर्माण करतोय. आज काँग्रेसकडे भरगच्च नेता नसताना आज या ठिकाणी जनाधार काँग्रेसला वाढलेला दिसतोय. आज नांदेडमध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना एक पंतप्रधान मोदी साहेबांसारखी, गृहमंत्री अमित शहासारखी आणखी डझनभर नेते या ठिकाणी येऊन गेले आणि नांदेडमध्येही किमान त्यांच्याकडे एक डझनभर नेते आहेत. अशी परिस्थिती असतानाही आज ते बॅकफूटवर आहेत. काँग्रेस पक्ष हा लोकांच्या प्रश्न, युवकांचे असतील, न्यायाची भूमिका घेऊन शेतकऱ्यांसाठी प्रश्न असतील, या हमीभाव दिलेला आहे. त्यामुळं काँग्रेसचं या ठिकाणी चांगल्या प्रकारे एक जनाबरोबर या भागात आजही मानणारा वर्ग जो आहे तो शंकरराव चव्हाण यांना मानणारा आहे आणि शंकरराव चव्हाणच्या विचारांची काँग्रेस पक्ष यांच्यासोबत जोडला गेलेला आहे. ashok chavan त्यांचे पुत्र आहेत, पण या ठिकाणी जाहीर लोकांनी प्रतिक्रिया देताना व्यक्त केलं की सार्वजनिक ठिकाणी भाजपच्या सभेवर त्या ठिकाणी शंकरराव चव्हाणची प्रतिमा लावून पूजन करण्याचा जो प्रकार आहे लोकांना अजिबात पटलेला नाही. काँग्रेसमध्ये त्यांनी हयात घातली. अशोकराव चव्हाणाकडे ग्रामपंचायतपासून, पंचायत समित्यापासून, नगरपंचायती असतील, जिल्हा परिषद असेल, आमदारकी असेल, राज्याचं मुख्यमंत्रीपद दोनदा असेल, केंद्रातले बी खासदार त्यांना होण्याची संधी किंवा केलेलं आहे इथल्या जनतेनं, पण जनतेच्या बाबतीत त्यांनी आजपर्यंत जनतेचा कुठलाही विचार केलेला नाही, जनतेला अजिबात पटलेलं नाही. या पुढच्या काळामध्ये जनता ही त्यांच्या विरोधात आहे आणि काँग्रेसच्या बाजूने आहे आणि हा नांदेड जिल्हा हा काँग्रेसचा गड आहे, तो कायम काँग्रेससोबत असताना आज या ठिकाणी पाहायला मिळतोय.
नक्कीच आपण इतरांकडे पण जाणार आहोत. काय वाटतं या निवडणुकांमध्ये चर्चेला गेलेले मुद्दे आणि लढत जी आहे ही कुणाची कुणा विरोधात या ठिकाणी होती नांदेड लोकसभेमध्ये? कारण एक चेहरा असतो की भाजपाची काँग्रेसच्या विरोधात किंवा काँग्रेसची भाजपाच्या विरोधात, एक चेहरा म्हणून लढत कुणाची कुणाच्या विरोधात होती की जनतेची असंतोषाविरोधात? आपल्याला काय वाटतं ही लढत कुणाच्या कुणा दरम्यान होती?
जनता आपला खासदार असा राहावा की विकास करणारा, सुशिक्षित राहावा, लोकसभेत प्रश्न मांडणार राहावा. उगाच मला मी ग्रामपंचायतमधलं काय करणार, लोकसभेत जाऊन काय करणार. जनता ही आता सुशिक्षित झाली, जनतेला माहिती आहे विकास कोण करू शकते काय नाही. जनता ही विकासप्रिय खासदाराला निवडून देऊन आपल्या भागाचा नांदेड लोकसभेचा कोण विकास करू शकते, कोणा धमक आहे, कोणाच्या पाठीमागं कोणते नेते आहेत आणि कोणाची सत्ता येणार आहे, जनतेने सुद्धा याची चाहूल ओळखलेली आहे. त्यामुळे जनता ही विकासाला मतदान देऊन नांदेड जिल्हा विकासात्मक कसा भरभराटी घेऊन व उद्योग उभारण्यासाठी जे उमेदवार सक्षम आहेत त्यांच्या पाठीशी निश्चित आहेत. आणि त्याचबरोबर जे केंद्रातले नेते, राज्यातले नेते जे विकासाच्या दृष्टीने जे वाटचाल करतील त्याच्या पाठीशी निश्चित राहील. व आगामी जनतेलासुद्धा माहीत आहे, पंतप्रधान आवास योजना, अन्न सुरक्षा योजना, जे सर्वसामान्यासाठी विविध योजना राबविल्या, त्यामुळे जनता प्रभावित होऊन जे आपला विकास करू शकते, जिच्या धमक आहे देश चालविण्याची. ही काय ग्रामपंचायतची निवडणूक नाही, देशाची निवडणूक आहे. देशात कायदे काय करावे काय नाही, ही गल्लीबोळ्यात पाण्याची नाल्याची निवडणूक नाही. देशाचं
म्हणजे नाली नाल्या आणि गल्लीतील पाणी ह्या प्रश्न महत्त्वाचा नाही असं वाटतंय का?
नाही, बिलकुल हा प्रश्न आहे, पण शेवटी देशाची बी देश सुरक्षित राहावा, देश कोणाच्या हाती राहावा,
नाही, आपण जे म्हणत आहेत की देश सुरक्षित निश्चितच राहिला पाहिजे, मात्र गल्लीतील आणि नालीतील जे प्रश्न आहेत किंवा नाल्यांचे जे प्रश्न आहेत हे सोडवले नाही गेले पाहिजे का? हे महत्त्वाचे नाहीत का? देश सुरक्षित राहणं एवढंच महत्त्वाचं आहे का?
सर्वच प्रश्न मार्गी लावणारा बी नेता पाहिजे, खासदार पाहिजे, त्याला प्रश्नाची जाण पाहिजे. त्याचबरोबर आपण नुसतं गल्लीतले नसून दिल्लीतले प्रश्न मांडणारा पाहिजे. उगाच मी दिल्लीत जाऊन मला जर काही येतच नसेल, मी जर त्या याचा क्वालिफाईड नसेल तर काय मतलब आहे? असा खासदार निवडून द्यावा जनतेने की आपले प्रश्न लोकसभेत मांडून त्या प्रश्नाची सोडवणूक करून घ्यावा, असा खासदार निवडावा अशी अपेक्षा जनतेला आहे.
मात्र ज्या पद्धतीनं इतर पक्षातले लोक भाजपमध्ये आल्यामुळं या ठिकाणी कितपत फायदा होईल आपल्याला असं वाटतंय? एक सर्वसाधारण पत्रकार म्हणून, एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतंय की इतर पक्षातले लोक जर या ठिकाणी भाजपमध्ये घेतले तर त्याचा कितपत फायदा या लोकसभेमध्ये होईल? लोक स्वीकारतील का त्यांना?
जनतेला वाटते जे विकास करेल आपल्या भागाचा त्याच्या पाठीमागे जनता राहणार आहे, अशी जनतेचा खोल आहे. जे आपल्या सुखादुखात सामील होऊन जे जनतेच्या अडीअडचणी सोडविण्यात आपले अडीअडचणी विकास कामे सोडवतील त्यांच्या पाठीमागं निश्चित जनता राहील अशी जनतेची अपेक्षा आहे.
बरं, या पक्षातून त्या पक्षात माकड उड्या मारणारे हे राजकीय नेते आहेत, त्या नेत्यांना यावेळी जनता कितपत स्वीकारेल, काय वाटतंय तुम्हाला?
निश्चित एक नांदेड जिल्ह्यामध्ये मध्यंतरी 2 महिन्यापूर्वी चव्हाण साहेबांनी जो काँग्रेस पक्ष सोडून भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला आहे तो जनतेला आवडलेला नाही आहे. कारण जवळपास 37 वर्षापासून ते काँग्रेस पक्षाचे विविध स्तरावर लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्याचबरोबर मंत्रिमंडळात मंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्रीपदसुद्धा त्यांनी भूषवलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये लोकांना त्यांनी जी भाजपमध्ये जाण्याचा जो काही निर्णय होता त्यांचा तो आवडलेला नाही आहे. त्यामुळे ग्रामीण भागात त्यांच्याविरुद्ध प्रचंड रोष आहे. दुसरे अनेक प्रश्न आहेत. लोकसभेची निवडणूक ही मुळात राष्ट्रीय प्रश्नावर झाली पाहिजे, परंतु नेहमीच आपल्याकडे पाहतो की आपण कुठलीही निवडणूक ही ग्रामीण पातळीवर किंवा लोकल लेवलच्या प्रश्नावर होत असते. आज महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षण हा विषय सर्वात मोठा आहे आणि चव्हाण साहेब यामध्ये जवळपास 2-2.5 वर्ष मध्यंतरीच्या काळामध्ये ते उपसमितीचे अध्यक्ष राहिले आहेत. त्या काळात त्यांच्याकडून कुठलंही मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये ठोस कार्य झालेलं नाही. त्यामुळे त्यांच्यावर प्रचंड नाराजी होती आणि त्यामुळे आज ते प्रत्यक्षात जरी उमेदवार नसले, लोकसभेचे उमेदवार जरी चिखलीकर साहेब जरी असले असते तरी रोष हा चव्हाण साहेबावर दिसून येतोय. त्यामुळे इथे
नाही, आपण ज्या पद्धतीनं म्हणताय की राष्ट्रीय मुद्द्यांवर चर्चा व्हायला पाहिजे, मात्र राष्ट्रीय मुद्द्यांवरून चर्चा होण्यापेक्षा सामान्य लोकांचे प्रश्न त्याच्यावर चर्चा होणं गरजेचं नाही का?
सामान्य लोकांचे प्रश्न तर निश्चित आहेत, त्यासाठी विविध संस्था इथे कार्य करतात ना. विषय हा आहे की स्थानिक ज्या संस्था असतात त्यांचं काम आहे की इथल्या लोकल लेवलचे त्यांनी प्रश्न सोडवले पाहिजे. परंतु खासदारांची निवडणूक ही कायदेमंडळाचा एक सदस्य म्हणून असते, तिथे जाऊन कायदे करायचे असतात, विविध प्रश्न सोडवायचे असतात, या भागातले त्या त्या प्रदेशातले किंवा या राज्यातले प्रश्न तिथे जाऊन मांडायचे असतात. दुर्दैवानं आपल्याकडे अशा प्रकारचे खासदार आजपर्यंत आपण निवडून दिलेले नाही आहेत. या अगोदर यशवंतराव चव्हाण असतील किंवा या Maharashtra मध्ये शरद पवार असतील, यासारखे उच्च विचारसरणीच पाहिले तर प्रचंड एक पोकळी आपल्याला या निवडणुकीच्या दरम्यान दिसून येते.
नक्कीच नक्कीच. या दरम्यान आपण लोकसभेमध्ये इथून जे खासदार होऊन जातात ते खरंच लोकांचे प्रश्न त्या ठिकाणी मांडलेले तुम्ही पाहिलेत का? एक मतदार म्हणून काय वाटतंय?
कवा जर पाहिले नाही सर, सर्वात 10 वर्षामागोदर भाजप सरकारला या देशाने सत्ता बेरोजगारीवर आणि लोकांना अच्छे दिन येणार यासाठी दिलेली, परंतु आज मागील काही आठवड्यामध्ये जे सर्वे आलेला आहे त्यामध्ये युवकांची 2000ला युवकांची बेरोजगारी हे 35% होती. आज 2022ला शेवटचा सर्वे होता, ते आर्थिक सल्लागारनं मांडलं शासनाच्या, त्यांच्या सर्वेमध्ये होता की आज बेरोजगारी 65% आणि त्यामध्ये 100मध्ये 83 हे शिकलेले बेरोजगार आहे. आणि आमच्या जिल्ह्याबद्दल सांगितलं असतं तर आमच्या जिल्ह्याचं सर्वात हे दुर्दैव आहे की आमच्या जिल्ह्याची ओळख हे सर्व देशामध्ये बंद पडलेल्या उद्योगांचं जिल्हा म्हणून हे ओळख निर्माण झालेली आहे. हे आमचा सर्वात मोठा दुर्दैव आहे. आणि कवा आम्ही आमच्या खासदारा तिथं सभामध्ये आमच्या युवकांबद्दल रोजगाराबद्दल मांडता दिसलेलं नाही. या निवडणुकीमध्ये भाजप सरकार हे सर्व याच्यावर फेल झालेली आहे आणि त्यामुळेच आता ते सध्या ध्रुवीकरणाचं राजकारण करते. मोदी साहेबांचं आम्हाला ते नारा हे येत होते की सबका साथ सबका विकास, त्यांनी नारा दिला, प्रत्येक गोष्टीमध्ये ते सांगत होते. परंतु परवा राजस्थानमध्ये ज्यांनी ते मोमेडियनवर त्यांनी ते टीका केलेली आहे त्याबद्दल यांच्या त्या नाराचं सगळं पोलखोल निघून गेलेली आहे, ते जनता यांना दाखवून दिली.
नक्कीच मतांचं ध्रुवीकरण करण्यासाठी जातीचं राजकारण निश्चितच आपल्या देशामध्ये घडतंय आणि हे यावेळेस या ठिकाणची जनता कितपत स्वीकारते हे पाहणंसुद्धा महत्त्वाचं असणार आहे. काय वाटतंय या एकूण निवडणूक प्रक्रियेमध्ये सामान्यांचे मुद्दे हे चर्चिले गेलेत का? एक सामान्य व्यक्ती म्हणून, पत्रकार म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
कसं आहे, सामान्याचे मुद्दे 100% चर्चिले गेले आहेत, कारण की किसान योजनेअंतर्गत आपण पाहतो की शेतकऱ्यांना 2000 रुपये भेटतात भाजप सरकारचे. या अगोदर त्या 70 वर्षात 60 वर्षात बिलकुल नव्हते. सामान्याचे मुद्दे म्हणजे सर्व गोष्टी आता काल परवाची 750-800 कोटी रुपयाची नळ योजना असेल, ती योजना सामान्य लोकांसाठीच आहे ना. ती योजना थोडीच असे याच्यासाठी प्रत्येक खेड्यामध्ये नळ योजना पोहोचली. सामान्याचे मुद्दे 100% हे भाजप चर्चा करून मार्गी लावण्याचा प्रयत्न करते.
असं मी सांगतो या ठिकाणी.
जलजीवन योजनेमध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये Maharashtra मराठवाड्यातील सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आहे जलजीवन योजनेमध्ये. ज्या योजनेअंतर्गत या ठिकाणी पाणी पुरवठ्याचे जे कामं झालेत त्यामध्ये ज्या कॉन्ट्रॅक्टरनं कामं केलेत ते काळ्या यादीत टाकलेत. जिल्हा परिषदेनं त्या संदर्भात त्यांना नोटिसा बजावल्यात आणि त्या पद्धतीचे कामं बोगस झाल्याचा शिक्कामोर्तब स्वतः नांदेड जिल्हा परिषदेने केले असता जलजीवन योजना सगळ्यापर्यंत पोहोचली असे कोणत्या मुद्द्यावरून म्हणता?
नाही नाही नाही, विषय असा आहे की साहेब की जलजीवन योजना ही सरकारची असल्यामुळे सरकारने ही अंमलात आणली. गुत्तेदारांनी भ्रष्टाचार केला हे फक्त म्हणल्या जात आहे, अजून काही सिद्ध झालेलं नाही. ज्यावेळेस सिद्ध होईल त्याच्यावर कारवाई होऊन त्यांच्याकडून चांगलं काम करण्यात येईल. या सरकारचं नेमकं धोरणच असं आहे आणि हे सरकार चांगल्या पद्धतीने काम करत आहे.
नक्कीच ह्या ठिकाणच्या ज्या येणाऱ्या प्रतिक्रिया आहेत त्या संमिश्र प्रतिक्रिया येताना दिसत आहेत. इतरही आपल्यासोबत आहेत वकील म्हणून काही जे नागरिक आहेत या ठिकाणी आहेत. काय वाटतंय, ज्या पद्धतीनं या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया पार पाडली, खरंच सामान्याचे मुद्दे चर्चेला गेलेत का, त्याच्यावर विचार झालाय का? ज्या निवडणुकांमध्ये सामान्याचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न होतो, चर्चा होती, त्या गोष्टी घडल्यात का?
खरं पाहायला गेलं तर सर, Maharashtra मध्ये लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जो सर्वात महत्त्वाचा आणि प्रभावी मुद्दा राहिला आहे तो विकासाचे मुद्दे तर आहेतच, पण त्याचबरोबर मराठा आरक्षणाचा जो विषय आहे तो अत्यंत प्रभावी Maharashtra मध्ये या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं ठरणार आहे. खरं तर मराठा समाजाला आरक्षणाची गरज का पडली याचं जर आपण थोडं पाठीमागं बघायला गेलं तर आपण पाहतो की मराठा समाज हा बहुसंख्यानं Maharashtra मध्ये शेतीवर अवलंबून असलेला हा समाज आहे. पण शेती करत असताना सततची नापिकी, निसर्गाने सुद्धा साथ नाही दिली शेतकऱ्यांना आणि त्याच पद्धतीनं सरकारसुद्धा शेतीच्या शेतमालाला भाव हमी भाव नाही आणि हे उत्पन्न जे आपण घेत असतो शेतीमध्ये त्यामध्ये उत्पादन जो खर्च आहे तो अत्यंत भरमसाठ या 10 वर्षामध्ये वाढलेला आपण बघतो. कारण 10 वर्षापूर्वी आपण जर पाहिलं तर सोयाबीनचा भाव जो होता तो 4000 होता आणि आज 10 वर्षानंतर सोयाबीनचा भाव 4000च आहे. उत्पादन खर्च मात्र दुप्पट तिप्पट वाढलेला आहे. मग असं असताना मराठा समाजातील मुलांना शेतकरी असल्यामुळं कोणी मुली द्यायला तयार नाहीत आणि दुसरा विषय आरक्षणाचा जो विषय आहे, आरक्षण नसल्यामुळं मराठा समाजातील गोरगरीब सामान्य गरजवंत मराठ्यांचे मुलं आहे ते शिक्षण घेऊ शकले नाही. शिक्षण नसल्यामुळं नोकरी नाही आणि नोकरी नसल्यामुळं आज कित्येक मराठा समाजातील 40-40 वर्ष झाले तरी मराठा समाजातील तरुण आज अविवाहित आहेत. मराठा आरक्षण जो विषय आहे, गेली 7-8 महिने मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये मराठा समाज हा आंदोलन करत आहे, लढा लढत आहे. आपण पाहतो की Maharashtra तली सत्ताधारी जे आहेत त्यांनी वारंवार मराठा समाजाला वेळ घेऊन, मराठा समाजाकडून वेळ घेऊन 2 महिन्याचा, 3 महिन्याचा, 15 दिवसाचा असा वारंवार वेळ घेऊन मराठा समाजाची शुद्ध फसवणूक करण्याचं काम या ठिकाणच्या सत्ताधाऱ्यांनी केलेलं आहे. आपण पाहिलं की वाशीवर सुद्धा मराठा समाज जेव्हा मुंबईला गेला होता, वाशीवर गेलेला असताना शिंदे साहेबांच्या आश्वासनावर विश्वास ठेवून मराठ्यांनी गुलाल उधळला.
पण त्या गुलालाचा अपमान करण्याचं काम येथील सत्ताधारी लोकांनी केलेलं आहे. जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीनं सांगितले की आता येत्या 6 जूनपर्यंत जर मराठा समाजाला OBC अंतर्गत आरक्षण दिलं नाही, सगळ्या सोऱ्याचा विषय मिटवला नाही, संपवला नाही, तर येत्या 8 जूनला जे नारायणगडला सभा होणार आहे त्यामध्ये येत्या विधानसभेमध्ये मराठा समाज हा मोठ्या संख्येनं या निवडणुकीमध्ये उतरणार आहे.
नक्कीच मराठा आरक्षणाचा मुद्दा हा Maharashtra तील आणि मराठवाड्यातील कळीचा मुद्दा राहिलेला आहे आणि या निवडणुकांमध्ये सुद्धा मराठ्यांच्या रोषाला या ठिकाणच्या अनेक राजकारण्यांना सभा घेते वेळेस त्या गावामध्ये प्रचाराच्या दरम्यान त्या रोषाचा सामना करावा लागलेला आहे. इतरही आपल्यासोबत आहेत. काय वाटतंय निवडणुकांमध्ये प्रामुख्याने ज्या प्रश्नांना हात घालायला पाहिजे होता राजकारण्यांनी त्या प्रश्नांना वाचा फोडण्याचा प्रयत्न झाला आहे का, काय वाटतंय?
सर, खरोखरच देश हे अधोगतीला लागत आहे, कारण की या देशात कायदे सुव्यवस्थेमध्ये बदल करण्याचं काम ही सरकार आणि ही सत्ता करत आहे. याच्यामध्ये मी सांगू इच्छितो सर, आर्टिकल 21 ते 229पर्यंतचे ही जे कायदा बनविला आहे कॉन्स्टिट्यूशनमध्ये, याच्यामध्ये बदल असा होता आहे की वारंवार जे सत्ताधारी जे कॉमन सिव्हिल कोड, जे समान नागरिक कायदा आणायचे जे हे वारंवार जे जनतेमध्ये भीती निर्माण करण्याचे काम, संभ्रम निर्माण करण्याचं काम हे सत्ताधारी करत आहे. सर, या देशामध्ये शैक्षणिक हे खाजगीकरणाकडे जात आहे सर. शासकीय शाळे बंद करून राज्यातील असं शाळेचं आकडेवारी दिलेली आहे सर की फलाफला जे शासकीय शाळा जे आहे खाजगीकरण होत आहे सर. या ही सत्ता मोदी साहेबांनी जे एके ठिकाणी असे म्हणले आहे की आम्ही जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरही परत आले तरी जे हे कायद्यात काही बदल होणार नाही. तर यांनी जे ट्रिपल तलाकमध्ये यांना काय आवश्यकता होती की यांनी जे या कायद्यामध्ये बदल केला, यांना काय आवश्यकता आहे की जे समान नागरिक कायदा यांना आणायचा आहे. यांनी जे सांगितले की 2000 करोड जे प्रतिवर्षाला आम्ही जे रोजगारांना बेरोजगारांना रोजगार देऊ, आजपर्यंत 10 वर्ष झाले आणि 20 करोड लोकांना जे 40 करोड लोकांना जे रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे का सर? यांनी तर देशाला जे हे अधोगतीला लिहिलेलं आहे, यांनी जे खाजगीकरण लिहिलेलं आहे, बुलेट ट्रेन आणली जे चायनाकडे जे आपली जे जे बुलेट ट्रेन जे घाण ठेवलेली आहे तिथून जे लोन करून आणलेलं आहे. सर, मला हे सांगायचं आहे की आत्ता सांगितलं की शेतकऱ्यांना जे 2000 प्रति वर्ष महिना भेटतो आहे सर, त्या शेतकऱ्यांकडे सर मोबाईल नाही आहे, त्या लोकांना मोबाईल चालवता येत नाही, त्या शेतकऱ्यांच्या हमी भाव मालावर जे 70% यांनी टॅक्स घेत आहे सर, हे देश चाललं आहे कुणीकडे? या देशामध्ये जे आहे शेतकऱ्यांवर हे पाप होत आहे, शेतकरी सांगू शकत नाही आहे सर. फक्त यांनी जे जनतेमध्ये एक धार्मिक अफेची गोळी देऊन टाकली, जाती अफेची गोळी देऊन टाकली, राम मंदिर बांधलं, मस्जिद तोडली, आज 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 मथुरा आहे तर उद्या काशी आहे. हे जे सर्व धर्माचे धंदे यांनी जे देशात मांडलेले आहे आणि जो जनता याच्यामध्ये भरकटलेली आहे, पण जे याकडे कोणाचंही लक्ष नाही आहे की देशात जे क्राईम वारंवार वाढत आहे, त्याच्यामध्ये बलात्कार होत आहे, मर्डर होत आहे, खुलेआम जे फायरिंग होत आहे, खुलेआम जे लोकांना सामान्य लोकांना मारण्यात येत आहे. नरेंद्र दाभोलकर झालो, गौरी लंकेश झाले, या जे जे देशासाठी जे मागं जे Max Maharashtra निखिल वागळे झाले, पुण्यामध्ये निर्भय बनव या कार्यक्रमासाठी जात असताना यांच्या बिहाड लोकांनी हल्ला केला, ते BJPचे समर्थक होते. काय देश कोणीकडे चालला आहे सर? हे लोकशाही आहे या देशात.
नक्कीच नक्कीच या पद्धतीच्या गोष्टी खरंच नाही व्हायला पाहिजेत होतात. इतरही नागरिक आपल्यासोबत आहेत. काय वाटतं या निवडणुकांमध्ये कोणत्या मुद्द्यावरून कोण चितपट होईल?
गेली 10 वर्ष पाहतो आम्ही मोदी सरकार हे एकदम हो एकदम सरळ सरळ काम करते.
थोडक्यात म्हणा.
दिल्ली ते गल्ली ते दिल्लीपर्यंतचे प्रश्न जे होते माझ्यामते तर 10 वर्षामध्ये जेवढे 70 वर्षामध्ये प्रश्न सुटले नाही तेवढे या 10 वर्षामध्ये सुटले. गेल्या वेळेस जे 2014ला जेवढे वादे केले तेवढे संपूर्ण आजपर्यंत वादे केले पूर्ण केलेले आहेत. परंतु काही लोकांना काय वाटतंय की इथं जातीवाद होतं, हे होतंय. मोदी सरकारने 175 योजना आहेत, त्याच्यामध्ये तर कुणाचा जातीवाद नाही. घरकुल योजना असेल, तुमचे शौचालय योजना असेल किंवा रोडचा असेल किंवा पाण्याचा प्रश्न असेल. आज जवळपास आम्ही पाहतो 35 वर्ष अर्धापूर शहराला टँकर होतं, परंतु या 5 वर्षामध्ये अर्धापूर शहराचं टँकर बंद झालं. कारण तीन टाक्याचं काम होतं. नंतर ashok chavan साहेबांनी 5 टाक्याचं आणलं. पुन्हा याच्यानंतर शिंदे सरकारचं ज्यावेळेस सरकार आलं या 2.5 वर्षात त्या पुन्हा सन्मान योजना असेल, पुन्हा त्याच्यानंतर जे आर्थिकदृष्ट्या जे पाहिलं तर बरेच लोकांचे कामं झालेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जी योजना राबविली आहे 2.5 वर्षा या 1.5 वर्षामध्ये, त्या आत्तापर्यंत कोणत्याही मुख्यमंत्र्यांना आड हे केलेलं नाही.
मात्र निवडणुकांमध्ये जातीय मुद्दे होतात. आपल्या देशात किती जाती आहेत माहिती आहेत का?
हो, माहीत आहेत ना.
किती किती जाती?
18 बगड जाती आहेत.
18 पगड नाही, मला आकडा सांगा.
छत्रपती
मला 18 पगड नाही, आकडा सांगा. तुम्हाला माहिती जाती किती आहेत?
नाही, आकडा.
तुम्हाला माहिती आहेत?
जवळपास 5,500 जाती आहेत आपल्याकडे.
तुम्हाला माहिती आहेत जाती किती आहेत?
38 जाती.
तुम्हाला माहिती आहेत जाती किती आहेत?
नाही सर, नाही माहिती नाही सर.
हा, जाती किती आहेत या देशामध्ये? तुम्हाला माहिती आहेत जाती किती आहेत?
नाही माहिती.
तुम्हाला माहिती आहेत?
350 आकडा ऐकेल तर
नाही नाही, ॲक्युरेट आकडा सांगा. देशातल्या जाती किती आहेत? बोली भाषा किती बोलल्या जातात?
5 ते 6, 5 ते 6 राज्यामध्ये, राजा ज्या ज्या प्रकारमध्ये.
बोली भाषा किती आहेत? नाही नाही, मी काय म्हणतो, पूर्ण देशभरात किती भाषा आहेत माहिती आहे?
16 आहेत, 16 आहेत.
तर 16. तुम्हाला माहिती आहे? तुम्हाला माहिती आहे देशात किती भाषा?
आपल्या देशामध्ये 4 मैलावर भाषा बदलते. जिथं जिथं गेलो आपण 4 मैलावर भाषा बदलते, अशी आपल्या देशातली प्रथा आहे. आज या अर्धापूर शहरामध्ये जशी भाषा बोलली जाते, हदगावला विदर्भात वेगवेगळ्या भाषा बोलल्या जातात.
भाषा किती बोलल्या जातात ते सांगा मला.
अनेक
शैली बदलण्याची गोष्ट बोलत नाही, भाषा किती बोलतात? भाषा किती आहेत?
नाही, भाषा तर आता नेमका आकडा नाही, पण ठोक भाषा म्हणलं तर इंग्रजी,
किती वर्णाचे लोक राहतात?
राहतात.
याच्यामध्ये आता आपण जसं पाहायला गेलं, आता आपण जसं पाहतो की पूर्वीपासून
मला थोडक्यात किती वर्णाचे लोक राहतात? वर्ण म्हणजे मी वर्णव्यवस्था बोलत नाहीये, किती वर्णाचे लोक राहतात,
नाही सर, तसं तर आता नक्की नाही सांगू.
किती वर्णाचे राहतात?
नाही सांगू शकत, नाही सांगू शकत.
इतरही आपल्यासोबत आहेत. काय वाटतं किती वर्णाचे लोक या देशात राहतात?
नाही सांगू शकत.
किती?
नाही माहीत.
सामान्य आपल्या देशातील लोकांची उंची किती आहे? हाईट, रंग कसा आहे आपल्या देशातल्या प्रदेशामध्ये? प्रत्येक जे 36 राज्य आहेत त्याच्यामध्ये
त्याच्यामध्ये राज्यानुसार आहे, वातावरणानुसार, काळा सावळा गोरा.
किती किती लोक राहतात, किती भाषा बोलल्या जातात माहिती आहे?
17 भाषा बोलते सर. 17.
17 भाषा.
ज्या देशामध्ये वेगवेगळ्या जाती राहतात, ज्याचा अभ्यासही सर्वसामान्य माणसाला नाही, हिंदू कोण आहे, मुस्लिम कोण आहे, परंपरागत आत्ता येणारा मुस्लिम समाज कोणत्या अगोदर कोणता होता, जर DNA तपासला तर प्रत्येकाचा DNA हे सारखाच निघेल. ह्या जातीपंथाच्या लढाईमध्ये निश्चितच या देशाचं संविधान वाचलं पाहिजे, हा मुळात प्रश्न आहे. आणि या देशाचं सर्वोच्च संविधान वाचवण्यासाठी उद्याच्या तारखेमध्ये प्रत्येकानं मतदान करावं आणि ही लोकशाही अबाधित राहावी यासाठी पुढाकार घ्यावा. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, Max Maharashtra, Nanded.